तर नमस्कार, रात्रीचे वाजले आता बारा. तुम्हाला आमच्या घरातलं वातावरण बघ दाखवतो. रात्रीचे बारा वाजता काय वातावरण आमच्या इथं. तर सकाळी तुम्हाला आता वा दाखवतो आधी, नंतर सांगतो तुम्हाला. ठीक. हे बघा, हा पण जागा अजून. हे बघा, इकडे डान्स चालू आहे. हे बघा, मोबाईलवर गाणं चालू आहे. हा इकडे याचा खेळ चाललाय. रात्रीचे बारा वाजलेत. हे बघा, पिऊची डान्सची तयारी चालली आहे. बघा, हा बघा, हा तिला डिस्टर्ब करतोय. हा बघा, हा बघा, हे बघा, शाळेच्या गॅदरिंगसाठी पिऊची डान्सची प्रॅक्टिस चालली आहे. आणि हा बघा, याच्या मूडमध्येच पळतोय इकडे तिकडे. हा बघा, काय पाहिजे तुला बाबू? हा बघा, ए नाही, जा पिऊला डिस्टर्ब कर जा. ये नाही, <laughs> ये नाही. हा बघा, हा बघा, हा बघा, नाही नाही. हे बघा, हा लहान पोरं त्यांच्या मूडमध्ये असतात. आता वाजलेत बघा, रात्रीचे किती वाजलेत? पावणे बारा झाले. बाराला एक दहा मिनटं कमी आहे, तरी यांचं झोपायचं नाव नाही. पिऊची सकाळी शाळा आहे, सात वाजता शाळा असते, तरी झोपत नाही बघा. आणि घरात कसं लहान मुलं असलं ना, जरा घर प्रसन्न वाटतं, खेळणे होते, हे ना बाबू? हे बघा, हो, हे बघा, पगली पळता यायला लागलं तर कसा पळतोय बघा. बघा, हे बघा, हे बघा, रात्री बारा वाजले तरी चाललंय तुझं. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, पाय बघा त्याचे, ते बघा. भाऊ काय रे, चल या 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 या. ते बघा, ते बघा, ते बघा, त्याच्या अवकळे बघा. <laughs> जा तिकडे, चला. हे बघा, चला, ते बघा, ते बघा, जा, ते बघा, ते बघा, ते बघा. पिऊ दिदीला लावलं त्यांनी. हे बघा, पिऊ दिदी रडते. हे बघा, हे बघा, काय खाताय लपून लपून. हे बघा, रात्रीचा एक वाजलाय, पिऊ खाताय आईस्क्रीम. भाऊ पण आला बघा खायला तिच्याबरोबर. तो बघा मागतोय. भाऊला दे ना, भाऊला. तो बघ मागतोय भाऊ. हे बघा, रात्रीचं एक वाजले, यांचे बघा काय चालले कारनामे. हे बघा.
काय करतो हा?